मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये मुंबई दर्शन पार्ट फाईव्ह यामध्ये आपण आज आलो आहेत मरीन ड्राईव्ह या ठिकाणी. मरीन ड्राईव्ह म्हणजेच एक अतिशय सुंदर कपल पॉईंट म्हणता येईल. या ठिकाणी आपल्याला सर्व समुद्राचा व्ह्यू बघायला मिळतो. या ठिकाणी बघा, अतिशय सुंदर असं मुंबईचं दृश्य आपल्याला बघायला भेटत आहे. मरीन ड्राईव्ह बघा, हे कपल एक आपल्या ठिकाणी मुंबई दर्शन मध्ये.